आज मी तुम्हाला एका सुपर फूडबद्दल माहिती देणार आहे. हे सुपर फूड तुमच्या घरातील लहान मुलं, वयोवृद्ध व्यक्ती, मिडल एजच्या व्यक्ती कोणीही घेऊ शकतात. अर्धी वाटीच तुम्हाला हे सुपर फूड तुमच्या आहारामध्ये ठेवायचं आहे. जरी तुमच्या घरामध्ये एखाद्याला मधुमेह असेल तर त्यालासुद्धा हे सुपर फूड चालू शकते. त्यांनी हे जर सुपर फूड घेतलं तर त्यांचा मधुमेहसुद्धा कंट्रोलमध्ये येऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला हे सुपर फूड त्यांनाही द्यायचं आहे व तुम्हीही घ्यायचं आहे. या सुपर फूडबद्दल थोडासा गैरसमज आहे, तोही मी क्लिअर करणार आहे. आणि हे सुपर फूडचे जे फायदे आहेत ते ऐकल्यानंतर तुम्हाला वाटेल, अरे वा मॅम, किती छान सुपर फूड आहे की यामुळे खरोखर आम्हाला एवढे सारे फायदे मिळणार आहेत. तर येस, डेफिनेटली. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, इन्फॉर्मेशन जास्तीत जास्त लोकांच्यामध्ये शेअर करा आणि माझ्या या YT फॅमिलीचे लगेचच सदस्य व्हा. ओके, चलो let's start. जे सुपर फूड आहे ते कशापासून तयार होते माहीत आहे का? तर ते आहे हरभरा. या हरभऱ्यापासून हे सुपर फूड तयार होते व या सुपर फूडचं नाव आहे फुटाणे. तुम्ही म्हणाल मॅडम हरभरा म्हणलं की काय असतं? पोटामध्ये गॅस वाढवणारा तो हरभरा असतो, कारण पचायला जड असतो, वातुळ असतो, यासोबत तो वृक्ष असतो, आम्लपित्त वाढवणारा असतो. त्यामुळे हरभरा डाळीचे कोणतेच पदार्थ आम्ही घेत नाही. म्हणजे ती काबुली चणा पण असेल किंवा बेसनाचे पदार्थ असतात तर ते आम्ही घेत नाही, कारण ते घेतले की आम्हाला हे पचन संदर्भातले त्रास हे होत असतात. हो, हरभरा डाळ असा आहे, हरभरा डाळीमुळं होतात त्रास, पण हरभरा डाळीवर ज्यावेळी प्रक्रिया होते, एखादा संस्कार होत असतो, तो संस्कार, ती प्रक्रिया म्हणजे भाजणे. आणि भाजल्यामुळे काय होते, त्यातला पाण्याचा जो अंश असतो तो कमी होते व कोणतेही धान्य ज्यावेळेस तुम्ही भाजल्यानंतर आहारात घेता अशा वेळेस ते पचण्यास अतिशय सुलभ होऊन जाते. असेच हे फुटाणे आहेत. हे फुटाणे ज्यावेळेस तुमच्या आहारामध्ये असतात त्यावेळेस तुम्हाला त्याचे खूप छान फायदे मिळत असतात. तुमच्या शरीरामध्ये जर पित्त वाढलं असेल तर ते पित्तसुद्धा कमी होते. जर तोंडाला चव नसेल, कारण बऱ्याच वेळेला मोठ्या आजारातून बाहेर पडल्यानंतर तोंडाची चव जाते, तर ते चव वाढवणारा पदार्थ म्हणजे तो फुटाणे असतो. हे फुटाणे शक्तिवर्धक असतात, शुक्रवर्धक असतात. हे फुटाणे ज्यावेळी तुमच्या आहारामध्ये असतील त्यावेळेस तुम्हाला तुमचं जर वजन कमी करायचा तुमचा प्रयत्न चालू असेल तर त्यासाठी सुद्धा लाभदायक आहेत. कारण फुटाण्यामध्ये शक्ती वाढवण्याचं त्यामध्ये गुणधर्म आहे. फुटाण्याच्या जे कवच असतं वरचं, त्याला आपण फोरपट म्हणतो, त्याच्यामध्ये फायबर्स खूप असतात. म्हणजे ह्या फुटाण्यामध्ये तुम्हाला फॉस्फरस, कॅल्शियम, आयर्न तसेच फायबर, प्रोटीन सर्व काही मिळते.
म्हणजे याचा अर्थ असा नाही की ज्यांना वजन कमी आहे त्यांनी खायचे नाहीत का, तर त्यांनी सुद्धा खायचे आहेत. कारण हे जे फुटाणे असतात ते तुमचे मसल्सला स्ट्रेंथ देतात, अतिरिक्त मेद कमी करतात. त्याच्यामुळे ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी सुद्धा फुटाणे खाऊ शकतात व ज्यांना वजन वाढवायचं आहे त्यांनी सुद्धा फुटाणे खाऊ शकतात. ज्यांना वजन कमी करायचं आहे अशांसाठी काय होत असतं की भुकेवर कंट्रोल राहत नाही आणि यामध्ये फुटाण्यामध्ये कसं फायबर्स असतात, त्यामुळे जर तुम्हाला वारंवार जर भूक लागत असेल ना तर तुम्ही 2 जेवणांच्या मध्ये जर जास्त भूक लागत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही एक अर्धी वाटी किंवा एक वाटी फुटाणे खा, नक्कीच तुमची त्या ठिकाणी भूक कमी होईल, पोट भरल्यासारखे वाटेल. फुटाणे हे तुमच्या शरीरामधलं कफ आणि पित्त कमी करत असतात. मग ज्या वेळेस तुम्हाला कफ वर कोणते आजार होतात, म्हणजे कसं होत असतं, जर सर्दी खोकला जर वारंवार होत असेल, लहान मुलांच्यामध्ये सुद्धा हवा पालट झाली, सीझन बदलला की लगेच त्यांना सर्दी होत असते, कफ छातीमध्ये जमा होत असतो, अशा वेळेस त्यांना फुटाणे हे खायला द्या. फुटाणे खाल्ल्यामुळे त्यांना जे फुटाणे असतात ना ते तुमच्या शरीरामध्ये स्पंज टाईप काम करत असतात, म्हणजे जो काही कफ आहे ना तो ॲब्सॉर्ब करून घेतल्यासारखे करत असतात आणि त्यामुळे छाती लगेचच मोकळी होते व जी सर्दी खोकला आहे तो सुद्धा त्रास हा लगेच कमी होण्यास चालू होत असतो. त्यामुळे तुम्ही जरूर त्यांना हे फुटाणे द्या. दुसरं म्हणजे ज्यांना आम्लपित्ताचा त्रास आहे, वारंवार पित्त होते, तोंडामध्ये आंबट पाणी येत असते, छातीत जळजळ होत असते, अशांनी सुद्धा त्यांच्या आहारामध्ये हे फुटाणे ठेवायचे आहेत. कारण ह्या फुटाण्यामुळे त्यांना पचनक्रिया सुरळीत होते, पित्त हे वाढत नाही, कारण पित्त शामक अशा हे फुटाणे असतात. ज्यांना मधुमेह आहे अशांसाठी सुद्धा खूप लाभदायक आहे, कारण मधुमेह व्यक्तींना काय होत असते की त्यांना वारंवार भूक लागत असते आणि या फुटाण्यांचा जो ग्लायसेमिक इंडेक्स आहे ना तो अतिशय कमी आहे, लो आहे, त्यामुळे रक्तातली साखरही वाढत नाही. फायबर जास्त असल्यामुळे पोट भरल्याची भावना असते, त्यामुळे वारंवार भूक लागत नाही. अशामुळे काय होते, रक्तातली साखर कंट्रोलमध्ये राहते. त्यामुळे ज्यांना मधुमेह आहे त्यांनी अर्धी वाटी हे फुटाणे खाल्ले तर काही हरकत नाही, चालू शकते त्यांना सुद्धा. ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे, ज्यांना हाडांचे विकार आहेत, तर अशासाठी सुद्धा हे फुटाणे खूप चांगले आहेत. फुटाण्यामध्ये कॅल्शियमची मात्रा जास्त आहे, प्रोटीन जास्त आहे, त्यामुळे एकूणच स्नायूंसाठी, हाडांसाठी फुटाणे अत्यंत चांगले आहेत. या फुटाण्याबद्दल आपल्याला माहिती नसते आणि हरभरा डाळीचे असल्यामुळे आपण काय म्हणतो, नाही याच्यामुळेच म्हणजे आपल्याला त्रास होऊ शकतो. आता एक लक्षात घ्या, ज्यावेळेस आपल्या घरामध्ये दही असते तर दह्याचं आपण त्यात नुसतं पाणी ओतलं की ते ताक होतं का नाही, तर त्याच्यावर घुसळण्याचा संस्कार होतो, त्याची प्रक्रिया होते, तेव्हा ते जे दही आणि पाणी असतं त्याचं रूपांतर ताकात होतं आणि ते अमृतासमान आपण ताकाला समजतो, बरोबर. तसंच या फुटाण्यांचं आहे. हरभऱ्यापासून जरी फुटाणे तयार होत असले तरी हरभऱ्याचे गुणधर्म वेगळे आहेत आणि फुटाण्यांचे गुणधर्म हे वेगळे आहेत, हे लक्षात घ्या. गैरसमज या ठिकाणी.
अलीकडे आपण बघत आहोत की विद्यार्थी दशेतच मुला-मुलींना चेहऱ्यावर पिंपल्स जास्त येण्याचा त्रास असतो, त्वचा विकार होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर अशांच्यामध्ये सुद्धा हे फुटाणे खूप चांगले आहे. तुम्ही त्यांना आवर्जून अर्धी वाटी फुटाणे खायला द्या. कारण काय होतं, जाता येता कुठं चिप्स खा, कुठं जंक फूड खा, सारखं तेलकट पदार्थ खा, याच्यामुळे चेहऱ्याचं पण आरोग्य बिघडलं जातं, त्वचेचं आरोग्य बिघडलं जातं. तर याऐवजी त्यांना जर तुम्ही ह्या वेफर्सऐवजी जर तुम्ही फुटाणे दिले तर फुटाणे अत्यंत चांगले आहेत. त्यांच्यासाठी एक पॉवर हाऊस म्हणून हे वर्किंग करत असते, कारण मुलांच्यामध्ये वाढ होत असते, त्या ठिकाणी त्यांना Nutrition ची गरज असते. त्यामुळे तुम्ही मुलांना जरूर हे फुटाणे देत चला. हे फुटाणे याच्यामध्ये तुम्हाला सेलेनियम नावाचे एक मायक्रोन्यूट्रिएंट आढळतो की जो शरीरामध्ये कुठेही अतिरिक्त पेशींची वाढ होत असेल, म्हणजे कॅन्सरसारख्या पेशींची जर वाढ होत असेल तर त्यालासुद्धा प्रतिबंध करायचं काम हे या फुटाण्यांचं आहे, कारण त्याच्यामध्ये तो घटक आहेत. आपल्या आहारामध्ये असे फार कमी घटक आहेत की ज्याच्यामध्ये हा सेलेनियम नावाचा मायक्रोन्यूट्रिएंट असतो, तर फुटाण्याच्यामध्ये तो आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून फुटाणे तुमच्या आहारामध्ये ठेवा. मग हे सुपरफूड तुम्ही तुमच्या लहान मुलांना, तुमच्या वयोवृद्ध घरातल्या व्यक्तींना किंवा तुम्हीसुद्धा खाण्यास चालू करणार ना, करायलाच पाहिजे, कारण या सुपरफूडची आपल्याला आज माहिती मिळालेली आहे. ही माहिती तुम्हाला इतर परिजनांमध्ये शेअरसुद्धा करायची आहे, कारण त्यांनासुद्धा याचे फायदे हे समजले पाहिजेत. तुमच्या प्रतिक्रिया काही असतील, तुमचा प्रतिसाद तर आहेच आहे, तुमच्या सूचनांचं सुद्धा या चॅनलवर स्वागत आहे. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन उपयुक्त माहिती घेऊन. तोपर्यंत लगेचच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, शेजारचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करते तेव्हा नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेचच येईल.